धुळ्यातील डीजेची बंदी शिथिल करा, डीजे चालकांचा धुळ्यात मूकमोर्चा. धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने गणेश उत्सवापासून धुळे जिल्ह्यात डीजे वाद्यावर बंदी घालण्यात आली असून हा डीजे चालकांवर एक मोठ्या प्रकारचा अन्याय केला असल्याचा गंभीर आरोप डीजे चालक मालक संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनावर करण्यात आला आहे. आमच्या उदरनिर्वाहाचं साधन डीजे असून यामुळे अनेक कुटुंबावर आता उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे आम्हाला डीजे पुन्हा वाजवायची परवानगी द्यावी, अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी डीजे संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. धुळे शहरातून आज अग्रसेन महाराज चौक येथून डीजे चालक मालक संघटनांनी भव्य असा मूकमोर्चा काढला. यावेळी हजारोंच्या संख्येने डीजे चालक मालक या मूकमोर्चामध्ये सहभागी झाले होते. जिल्हा प्रशासनाने डीजेवर आणलेली बंदी हे बेकायदेशीर असून आम्ही डीजे चालक मालक प्रशासनाने घालून दिलेल्या नियमात व्यवसाय करत आहोत, तरी देखील डीजेवर बंदी का, असा संतप्त सवाल विचारत भव्य असा मूकमोर्चा काढण्यात आला.
आजचा जो मूकमोर्चा होता, धुळे जिल्हा डीजे चालक मालक संघटना यांच्या वतीने काढण्यात आला होता मूकमोर्चा, की मागच्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये धुळे जिल्ह्यात डीजेवर बंदी करण्यात आलेली होती. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी जी डीजे बंदी जाहीर केली होती, प्रशासन आमने बेरोजगारांचा विचार न करता आणि संघटनेला विश्वासात न घेता ही बंदी जाहीर केली होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही अपवाद वगळता सगळ्या ठिकाणी डीजे वाजले होते, फक्त धुळे जिल्ह्यातच हा कायदा लागू करण्यात आलेला होता आणि या प्रकारे जी हुकुमशाही इथल्या धुळ्यात लादण्यात आलेली होती, आमच्या पोटा पाण्याचा कोणताच विचार करण्यात आला नव्हता याच्यामध्ये. त्याच्यामुळे हा मूकमोर्चा आम्ही काढलेला होता आणि आमच्या मागण्या आम्ही यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
काय तुमची नेमकी मागणी आहे आता?
आमची मागणी एवढीच आहे की उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला जे निर्बंध घालून दिलेले आहेत त्या निर्बंधामध्ये ते त्याच्या नियमाचं पालन करून आम्हाला डीजे वाजवण्यास परवानगी देण्यात यावी, एवढीच आमची मागणी आहे.
प्रशासनाकडून आपल्या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर पुढे येणाऱ्या काळात आपण काय आंदोलन करणार?
जर आमची मागणीची पूर्तता नाही झाली तर पुढच्या काळामध्ये अजून उग्र आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. आणि आता आमचा मुक्का मोर्चा होता आणि याच्या पुढे आम्ही गाड्यांसहित मोर्चा काढू. आम्ही त्या टायमाला 500-700 गाड्या कमीत कमी आमच्या मोर्चात राहतील.